नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हे दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. एक दुधाची कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर आहे. टॉप क्वालिटीमध्ये गिरमध्ये आहे, एकदम प्युअरमध्ये.
दहा ते बारा लिटरची. पाहताय मित्रांनो, प्युअर मध्ये गाय आहे. किमतीच कसं होईल?
पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो, एकाहत्तर हजार रुपये फायनल वर करू.
पहिल्या रोज दिसते ना, दुसऱ्यांदा आहे का?
नाही, दुसऱ्यांदा खाली व्हायला. हो, सडा बारामेला सडाचं अंतर हे ते सगळं फाटा बिटा सगळं.
क्वालिटी पाहून घ्या मित्रांनो.
हो,
तुम्हाला अशा पद्धत. दोन नंबरची गाय, किंमत काय आहे फायनल?
एकाहत्तर हजार रुपये फायनल सांगायला पंच्याहत्तर ऐंशी सांगतो, पण एकाहत्तर हजार रुपये फायनल.
एकाहत्तर. दुधाची क्षमता दहा ते बारा.
दहा ते बारा लिटरच्या आसपास दूध देईल.
पाहताय मित्रांनो, दोन नंबरची गाय. तीन नंबरच्या गायचं काय सांगितलं राहुल?
ही जी गाय आहे ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
काय किंमत सांगितली तिची?
अं, हिचे आपण साठ हजार रुपये सांगतो, पंचावन्न हजार रुपये व्यवहार करू.
पंचावन्न हजार त्यावर. शांत स्वभावाची आहे.
दहा दहा अकरा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे, एकदम शांत आहे.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीच कसं आहे म्हणजे?
अं, हिचे साठ हजार सांगतो, पंचावन्न हजार रुपये व्यवहार करू.
पंचावन्न हजारात फायनल आहे.
हो हो, तीन दश दहा अकरा लिटर.
दुधाची क्षमता दहा लिटरपर्यंत. हा, चार नंबरची राहुल शेठ, ही चार नंबरची गाय.
एकदम एकदम शांत स्वभावाची आहे. दुसऱ्या त्याला अजून पंधरा दिवस ज- जणायला बाकी आहे.
हा, रेंज काय मीडियम राहील
रेंज पंचेचाळीस हजार रुपये फायनल आहे. पंचावन्न सांगतोय, पन्नास सांगतोय, पंचेचाळीस हजार रुपये फायनल आहे.
मित्रांनो. पंचेचाळीस हजारात तुम्हाला साधारण नऊ ते दहा लिटर पर्यंतची गाय आहे.
हो,
अशा क्वालिटीची गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. ही चार नंबरची गाय आहे, पंचेचाळीस हजारात तुम्हाला फायनल मिळेल. आणि पाच नंबरची गाय काय सांगितलं राहुल शेट्टीचं?
हिचे हिचे पण प- पंचावन्न सांगतोय, पण सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये व्यवहार करू. हिला एक आठ ते दहा दिवस बाकी हो.
सत्तेचाळीस हजार, आठ ते दहा दिवस बाकी आहे मित्रांनो. सत्तेचाळीस हजारात तुम्हाला आठ ते नऊ लिटर दूध देणारी गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही सहा नंबरची गाय काय सांगितली सर?
ही लेडीमध्ये हिचे आपण अं, साठ हजार रुपये सांगतो, पंचावन्न हजार रुपये व्यवहार करू.
दुधाची क्षमता कसं?
द- पहिल्यांदाच जणायला आहे, पण अं, नऊ दहा लिटर दूध देईल पहिल्या जाताना.
मित्रांनो, सहा नंबरची गाय आहे, नऊ दहा लिटरची सरासरी गॅरंटी देतात. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हो
आणि पूर्णतः दुधाची, सडाची, अंगाची गॅरंटी आहे डायरेक्ट.
हो, सडमुखी अंगपडी त्याची तर आपण खात्री देतो पूर्ण.
हा,
दुसऱ्यांदा खाली झाली, याला खाली कारवड आहे.
सात नंबरची राहुल शेठ, ही सात नंबरची काय सांगितली हिचं?
हो हो, हे दुसऱ्यांदा खाली झाली आहे, याला खाली कारवड आहे. आता आठ लिटर दूध चालू आहे दोन टायमाचं.
हा
कुणी आलं दोन टाइम तीन टाइम पिळून घेऊन जायची.
हा,
हे आपल्याला फायनल पंचेचाळीस हजार रुपये द्यायची. पंचावन्न किंमत सांगतोय, बावन्न किंमत सांगतोय, पण आपलं पंचेचाळीस हजार रुपयाची फायनल घ्यायची.
पंचेचाळीस हजार द्यायची. मित्रांनो, काही खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करा आणि काही खरेदी करा. ही आठ नंबरची ना
हम्म.
राहुल शेठ, ही आठ नंबरची गाय काय सांगितलं?
ही जी काय आहे ही दुसऱ्यांदा खाली वाली आहे.
काय किंमत सांगितली याची?
एकदम अं, सडा पारंब्याला भारी. पंचावन्न हजार रुपये सांगतोय, पन्नास हजार रुपयाला आपण हिचं फायनल व्यवहार करू.
हा
दुधाची कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर दूध देईल. कवळी गाय आहे आणि सडा पारंब्यात अजून अंतर भरपूर आहे चांगलं. आठ दिवस ज- जणाला घेईल अजून.
हा, फायनल काय होईल तिचं?
हो, फायनल पन्नास हजार रुपये देऊ आपण.
पन्नास हजारापर्यंत. मित्रांनो पाहताय, सडाचा आकार पाहून घ्या गायचा, गायची क्वालिटी पहा, काशेचा आकार पहा. पन्नास हजारात तुम्हाला गाई उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. आठ नंबरची गाई.
घ्या.
ही नऊ नंबरची गाई आहे, कांक्रेज आणि थोडीशी क्रॉस दिसते.
हा हा काँग्रेस क्रॉसमध्ये जनलेली आहे.
हा, काय किंमत आहे?
खाली तिला गोरे आहे, आठ लिटर आता हिला दूध चालू आहे.
हा, पंचेचाळीस हजारात मित्रांनो अशा क्वालिटीची गाई आहे, तुम्हाला कमी बजेटमध्ये उपलब्ध आहे.
फायनल पंचेचाळीस हजार रुपये व्यवहार करायचा आहे. आजच सकाळी एक आक आजच सकाळी गाडी उतरलेली आहे, त्याच्यामुळे अजून काय व्यवस्थित पाक्यावर नाही.
पाक्यावर नाही, पाक्यावर आल्यानंतर याची किंमत सुद्धा जास्त सांगतात लोक.
हो हो, आणि काय पण दिसायला चांगले दिसेल.
हा, पण पंचेचाळीस हजारात उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा.
हो, ही गाय तिसऱ्यांदा खाली झाली साहेब.
राहुल शेठ, हा काय किंमत होईल तिची?
हिला खाली कारवड आहे. आता आठ ते नऊ लिटर दूध चालू आहे. फायनल आपल्याला याचे चाळीस हजार रुपये घ्यायचे.
मित्रांनो दहा नंबरची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर राहुल शेठ यांनी फायनल किंमत सांगितलेली. काय सांगितलं राहुल शेठ?
चाळीस हजार रुपये फायनल घ्यायचे.
चाळीस हजारात ती फायनल आहे. दुधाची क्षमता आठ नऊ लिटर देऊ शकते.
पंचेचाळीस पन्नास हजार सांगतो, पण चाळीस हजार. आठ लिटर दूध चालू आहे आता, वेलेली गाय.
चालू आहे. पाहताय मित्रांनो, खरेदी करायसाठी कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
खाली कारवड आहे तिला. हा,
हे श्वेत कपिला काय सांगितलं तुम्ही हिचं?
हिचे आपण पस्तीस हजार रुपये सांगतो, तीस हजार रुपये फायनल घ्यायचे हिचे.
मित्रांनो पाहताय कालवडीच्या भावात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे.
हो, आणि कोणालाही घरी खायला अडीच अडीच लिटर दूध देईल. पाच सहा लिटर दुधाची क्षमता आहे हिची.
हा श्वेत कपिला आहे मित्रांनो.
आणि हो, आणि कमी रेटमध्ये पस्तीस हजार सांगतो आपण फायनल. कोणी आलं तुमच्या चॅनल मार्फत तर तीस हजार रुपये आपण फायनल व्यवहार करू.
मित्रांनो तीस हजारात दूध देणारी गाय उपलब्ध होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. राहुल शेठ, ही बारा नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हे टॉप क्वालिटीमध्ये एक बारा ते पंधरा दिवस बाकी आहेत अजून जणायला.
हा काय किमतीच होईल हिचं?
एकदम शांत समाधान आहे. अजून जणाला एक पंधरा दिवस गेल बहुतेक.
मी म्हणतो महिना घेऊ द्या.
नाही, महिना नाही घेणार, पंधरा दिवसाच्या आतमध्ये जाणार.
हा पंधरा दिवस. काय होईल फायनल?
हिचे आपण सत्तर हजार सांगतोय, साठ हजार, एकसष्ट हजार रुपये फायनल व्यवहार करू.
मित्रांनो एकसष्ट हजारात तुम्हाला मोठ्या मापाची गाय आहे. पाहत आहे हे अंतर पहा गायचं, खूप मोठं अंतर आहे. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिला राहुल शेठ यांचा. फायनल किती म्हणले राहुल शेठ?
फायनल साठ हजार रुपये.
दुधाची क्षमता काय राहील?
बारा ते चौदा लिटर.
बारा दहा लिटरची फुल गॅरंटी देऊ आपण.
फुल गॅरंटी तिला.
मित्रांनो खरेदी करायचं असेल तर बारा नंबरची गाय आहे आणि किंमत सुद्धा सांगितलेली आहे तुम्हाला, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
टॉप क्वालिटीची टॉप क्वालिटीची गाय फेल जात नाही.
राहुल शेठ, ही तेरा नंबरची गाय काय सांगितलं?
हिचे आपण अं, साठ हजार सांगतो, पंचावन्न हजार रुपये व्यवहार करू. अजून बा दहा ते बारा दिवस बाकी आहे.
पंचावन्न हजारात
एक टॉप क्वालिटीमध्ये गिरमध्ये कलर कलर एकदम डार्क आहे.
पाहत आहे मित्रांनो,
खाली सडप पारंब्याला सगळी जाते ते.
किमतीच कसं होईल?
किमती साठ सांगतो, पंचावन्न हजार रुपये आपण हिचा व्यवहार करू.
पंचावन्न हजारात मित्रांनो फायनल होईल.
हो
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो हो.
तेरा नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. राहुल शेठ, ही चौदा नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हम्म. हिचे आपण अं, पासष्ट हजार रुपये सांगतो, साठ हजार रुपये फायनल व्यवहार करू. दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
साठ हजारात फायनल होईल.
पहिल्या वेताला तिला बारा लिटर पिळेली, अकरा बारा लिटर. अं, एकदम मोठ्या मापाची आहे आणि कवळी आहे प्युअरमध्ये.
मित्रांनो खरेदी करायचं असेल तर नंबर दिलेला आहे स्क्रीनवर. पूर्णतः खात्री असते सडाची, अंगाची आणि दुधाची. वेलेली गाय असेल तर दुधाची पूर्णतः खात्री असते आणि वेलेली गाय नसेल तर अंगाची आणि सडाची खात्री दिली जाते. दुधाची गाय घेऊन गेली तुम्ही आणि तिने दूध नाही काढून दिलं तर गाई बदलीवर तुम्हाला दुसरी गाय मिळते. कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. तसेच मित्रांनो प्युअर काळी कपिला गाय उपलब्ध आहे. पाहताय प्युअर काळी कपिला गाय उपलब्ध आहे. ही खरेदी करायची असेल तरी नंबर स्क्रीनवर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. राहुल शेठ, काय होईल म्हणजे याचं फायनल?
हिचे दोन लाख एकावन्न हजार रुपये घ्यायचे आपले फायनल.
पाहताय मित्रांनो दोन लाख एकावन्न हजार आले तरच ही गाय विक्रीला आहे.
हो
विनाकारण कोणी फोन करू नका, हजार कमी होतील का, पाचशे कमी होतील का, अजिबात होणार नाही.
हो.
दोन लाख एकावन्न हजार असेल आणि तुम्हाला अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. राहुल शेठ, ही पंधरा नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
ही प्युअर गिरमध्ये दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा
अजून तिला एक महिन्याभर टाईम आहे.
तिची आपण किंमत पंचावन्न हजार रुपये सांगतो, पन्नास हजार रुपये फायनल व्यवहार करू.
पन्नास हजार फायनल यावर होईल.
हो,
आणि कपिला काही फायनल करायची असेल तर एखादा दोन एकावन्न चालतं.
दोन एकावन्न घ्यायचे, त्याच्या आतमध्ये एक रुपया नाही घ्यायचा.
मित्रांनो, खरेदी करायची असेल ते गाय तुम्हाला उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
ही काय दुसऱ्यांदा खाली झाली साहेब. ही
राहुल शेठ, सोळा नंबरची गाय येते काबरीमध्ये, तिचं काय होईल?
हो, ते दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. आत्ता तिला आठ नऊ लिटर दोन टाइम दूध चालू आहे. कोणी येऊन दोन टाइम तीन टाइम पिळून घेऊन जायचे, पाय पण उचलत नाही काय. तिचे आपण पन्नास सांगतो, पंचेचाळीस हजार रुपये फायनल व्यवहार करायचा आपल्याला.
राहुल शेठ, ही सतरा नंबरची गाय आहे, काय सांगितलेलं छोट्या मापाची ना?
हा, हिचे आपण पंचेचाळीस सांगतोय, सदतीस हजार रुपये फायनल व्यवहार करायचा. हा या नाही तो विषय.
पाहताय मित्रांनो, सदोतीस हजारात ही गाय उपलब्ध आहे
खाली पण चांगली आहे, आठ ते नऊ लिटर दूध देईल, एकदम शांत स्वभावाची आहे.
आणि मीडियम रेंजमध्ये गाई आहे, म्हणजे कमी बजेटवाल्या लोकांसाठी गाई उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. सेलमध्ये गाई उपलब्ध आहे. तीस नंबरची गाई आहे, काय सांगितलं हिचं?
थोडं हे दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. अं, एकदम घरगुती दूध खायच्या मापाची गाय. आपण हिचे
आणि गावरान गायसारखे दिसायला आहे, खूप सुंदर गाई आहे.
हो कलर गिरमध्येच आहे, फक्त कलर थोडा काळा कापरा आहे हिचे.
काय किमतीच होईल? हा, आणि गाईचा काशीचा आकार पण खूप छान आहे.
हिचे पन्नास हजार रुपये सांगतो, पंचेचाळीस हजार रुपये आपलं फायनल घ्यायचे.
कमी बजेटमध्ये गाय.
ते होतं हो.
दूध किती देईल? दहा लिटर पर्यंत देईल?
आणि खाली कासाची साईज एकदम जर्सी गायसारखी खाली आरामशीर द्यायला पाहिजे.
नऊ दहा लिटर देईल का? मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर पाहताय गायची क्वालिटी, पाहताय मित्रांनो गायची क्वालिटी, कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. राहुल शेठ, ही वीस नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हे दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, आठ दहा दिवस बाकी दिला.
हा,
हिचे आपण पासष्ट सांगतो, पंचावन्न हजार रुपये फायनल व्यवहार करू. मोठ्या मापाची प्युअरमध्ये जसं समजा बारा दहा ते बारा लिटर.
पंचावन्न हजारात फायनल. दुधाची क्षमता पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
याचा व्हिडिओ घ्या बरं तुमचा आता.
हम्म.
हां बोला.
राहुल शेठ, ही प्युअर मधली गाय आहे.
हो, पहिल्याच वेताला आहे, अजून एक महिना बाकी दिला.
हा, काय सांगितलं हिचं?
एकदम शंभर टक्के प्युअर गिरमध्ये आपण.
पाहताय मित्रांनो, कानेचा आकार पाहून घ्या, गायचा माथा पहा, गायची क्वालिटी पहा. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल, टॉप क्वालिटीची गिर गाय, तर डायरेक्ट स्क्रीनवर नंबर दिला.
हो,
किती होईल फायनल?
एक लाख अकरा हजार रुपये फायनल द्यायचे त्यात.
एक लाख.
हा नाही, हो एक लाख अकरा हजार रुपये.
पाहताय मित्रांनो, आणि कालवड आहे मित्रांनो, किती दाताची आहे राहुल शेठ?
अं, दोनदा दे.
कान पहा तिचे, तोंडापेक्षा लांब आहेत. तुम्हाला गाय खरेदी
एकदम प्युअर शंभर टक्के गिरमध्ये आणि एकदम शांत समाधान आहे.
खरेदी करायची असेल मित्रांनो, प्युअर खात्रीशीर गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.